श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. रंगाचा आणि आनंदाचा सण असलेल्या होळीला अवघे काही दिवस उरले आहे. होळी दहन हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. रंगपंचमीच्या एक दिवस आधी होळी दहनाचा सण साजरा केला जातो. होळी सणाला होलिका दहन, होळी, शिमगा, हुताशनी महोत्सव, दोला यात्रा, कामदहन अशा विविध नावे याला आहेत. कोकणात याला शिमगा म्हणतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता होलिका दहनाच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ हे मिळत असते. आता या दिवशी आपण दाराबाहेर देखील रांगोळी काढायची आहे. मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर छोटी रांगोळी काढली, अगदी माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्यावरती देखील हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, दरवाजावरती शुभ लाभ लिहायचा आहे. आता अगदी आपल्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर असेलही, पण आपण या दिवशी कुंकवाने शुभ लाभ लिहायचा आहे. कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या कुंकवाने जर आपण या दिवशी मुख्य दरवाजावरती शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कामे ही होत असतात व आपल्या घरावरती कोणतंही विघ्न संकटे ही येत नाही अशी मान्यता आहे. तसेच आंब्याच्या पानांचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती या दिवशी जरूर लावावं. आपल्या घरामध्ये देखील गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी घरामध्ये शिंपडावं. यामुळे देखील आपल्या घराची शुद्धी होत असते. आता आपल्याला उपाय करायचा आहे. आता हा उपाय अगदी आपण होलिका दहनाच्या अगोदर केला तरी पण चालेल. आता या उपायासाठी आपल्याला चार छोट्या वाट्या घ्यायच्या आहे. मग स्टीलच्या वाट्या घेऊ शकता किंवा अगदी मातीच्या चार छोट्याशा पंत्या घेतल्या तरी पण चालेल. पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय करत असतो, एखादी सेवा करत असतो, तर तो उपाय व ती सेवा नक्कीच फलदायी ठरत असते. आता आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. तर पिवळी मोहरी ही तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. त्याचसोबत पिवळी मोहरी ही आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचं देखील काम करत असते. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पिवळी मोहरी सहज मिळून जाईल. अगोदरच पिवळी मोहरी आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवायची आहे.
आता ही पिवळी मोहरी आपल्याला या चारही पण वाट्यांमध्ये टाकायची आहे किंवा चार मातीच्या पंती असतील तर त्यामध्ये टाकायची आहे. आणि आपण कालभैरव अष्टक एक वेळा पठण करायचं आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. त्याचसोबत महालक्ष्मी अष्टकम देखील आपण एक वेळा पठण करावं आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील आपण बोलायची आहे. तसेच घरामध्ये नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे, मुलांचे सारखं आजारपण चालू राहत असेल, संतानप्राप्ती होत नसेल, विवाह जुळून येत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावं. ज्या काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल तुम्ही बोलायचं आहे. आणि या ज्या काही चार पंत्या आहे किंवा ज्या चार वाट्या आहे त्या आपल्याला चारही कोपऱ्यांमध्ये ठेवायच्या आहे. मग बेडरूममध्ये, एक हॉलमध्ये, किचनमध्ये अशा प्रकारे आपल्या घराचे जे काही चार कोपरे आहे तर त्या चारही कोपऱ्यांमध्ये आपण ह्या चार वाट्या किंवा चार मातीच्या पंत्या ठेवायच्या आहे. आता हा उपाय अगदी होलिका दहनाच्या दिवशी देखील करू शकता. सकाळी या वाट्या ठेवल्या तरी पण चालेल. आता जेव्हा आपल्याला होलिका दहन करायला जायचं असेल तर तेव्हा आपण या चार वाट्या उचलायच्या आहे. आता यामधील पिवळी मोहरी आपण एकत्र करायची आहे. आता याचसोबत आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. आता नारळ हा पाण्याने भरलेला असावा, त्यामध्ये पाणी नसेल तर असा नारळ चुकूनही घ्यायचा नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती निवास करतात. नारळ ही भगवान शंकराला खूप प्रिय आहे. नारळावर असलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत वापरला जातो. याशिवाय असे मानले जाते की एकदा ऋषी विश्वामित्र इंद्रावर रागवले आणि त्यांनी दुसरा स्वर्ग निर्माण करण्यास सुरुवात केली. पण दुसऱ्या स्वर्गाच्या निर्मितीबद्दल ते असमाधानी होते. मग ते संपूर्ण विश्व वेगळे करू लागले. दुसऱ्या जगाच्या निर्मितीमध्ये त्यांनी मनुष्याच्या रूपात नारळ निर्माण केला. त्यामुळे नारळाच्या शेंड्याला बाहेर दोन डोळे आणि एक तोंड बनवलं गेलं असं सांगितलं जातं. तर आपल्याला नारळ घ्यायचा आहे. तसेच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही नारळापासूनच होत असते. तसेच आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता शोषून घेण्याचं काम देखील नारळ करतं असे म्हणतात. त्यामुळे नारळाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण एक नारळ घ्यायचा आहे. आता हाच नारळ आपण घरातील सर्व व्यक्तींवरून उतरून घ्यायचा आहे. अँटी क्लॉकवाईज पद्धतीने उतरवायचा आहे. आता पहिल्यांदा मुलाला किंवा मुलीला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता मुलावरून मुलीवरून उतरत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही इडापिडा याच्या मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल, दुःख दारिद्र्य संकटे याच्या मागे असतील, किंवा ज्या काही अडचणी अडथळे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे आपण म्हणावे. त्यानंतर आपल्या पतीला देखील पाटावरती चौरंगावरती बसवावं. असे घरातील प्रत्येक व्यक्तीला आपण पाटावरती किंवा चौरंगावरती बसवून हा नारळ प्रत्येक व्यक्तीवरून आपण सात वेळा अँटी क्लॉकवाईज पद्धतीने उतरवायचा आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला पतीला जी काही इडापिडा याच्या मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल, दुःख दारिद्र्य संकटे अडचणी अडथळे असतील तर ते दूर होऊ दे, आजारपण दूर होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. अगदी आपल्या स्वतःवरून देखील हा नारळ सात वेळा उतरवायचा आहे. मग तुम्ही घरातील एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला आपल्यावरून नारळ उतरवायला सांगू शकता. आता आपल्यावरून नारळ उतरवल्यानंतर आपण हा नारळ घ्यायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजावरून देखील हा नारळ सात वेळा उतरवायचा आहे. मुख्य दरवाजावरून उतरत असताना देखील म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, संकटे दुःख दारिद्र्य अडचणी अडथळे कुणाचीही नजरबाधा झालेली असेल तर ती संपूर्ण या नारळात समावून घेऊ दे असे आपण म्हटल्यानंतर हा नारळ आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे. त्याचसोबत आपण जे काही चारी वाट्यांमध्ये पिवळी मोहरी ठेवली होती तर ती सर्व पिवळी मोहरी एकत्र करायची आहे आणि ती सुद्धा आपण नारळासोबत घेऊन जायचं आहे. आता हे सर्व जिथे पण होलिका दहन होत असेल तर तिथे घेऊन जायचं आहे. अगदी मोठ्या प्रमाणामध्ये होलिका दहन नसेल, अगदी छोटे जरी होलिका दहन असेल तर तिथे गेला तरी पण चालेल. आता तिथे गेल्यानंतर आपल्याला जी काही पूजा सेवा करायची आहे, मग नैवेद्य अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचे आहे तर ते सर्व अगोदर अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा नारळ आपल्याला थोडासा तिथे फोडायचा आहे आणि होलिका दहनामध्ये टाकायचा आहे. टाकत असताना म्हणायचं आहे, माझ्या घरामधील जी काही नजरबाधा आहे, इडापिडा आहे, मुलांना जी काही नजरबाधा झालेली असेल, पतीला जी काही नजरबाधा झालेली असेल ती संपूर्ण या नारळामध्ये समावली गेली आहे. माझ्या घरातील नजरबाधा आता दूर झालेली आहे. माझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी आहे असे आपण म्हणायचे आहे. हा नारळ त्या होलीमध्ये आपण टाकायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये जी काही पिवळी मोहरी आपण घेतली होती तर ही सर्व पिवळी मोहरी देखील आपण त्या होळीमध्ये टाकायची आहे. ते टाकत असताना देखील आपण म्हणायचं आहे, माझ्या घरातील नजरबाधा आता दूर झालेली आहे आणि घरामध्ये फक्त सुख शांती आणि समृद्धी आहे. आता होळीमध्ये या वस्तू टाकल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही, आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. मध्ये कुठे कुणाच्याही इथे थांबायचं नाही किंवा कुणाच्याही इथे जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.